नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
छेडछाडीमुळे महाविद्यालयीन मुलीची गळफास घेऊन आत्महत्या. जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील घटना. भाग्यश्री उर्फ चिऊ सुरेश घाडगे असे मयत मुलीचे नाव. आरोपींना कठोर शिक्षा देण्याची नातेवाईकांची मागणी. छेडछाडीला कंटाळून एका विद्या महाविद्यालयीन मुलीने आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यात अंबडमध्ये घडली. भाग्यश्री उर्फ चिऊ सुरेश घाडगे असं या मयत मुलीचे नाव असून ती अकरावीत शिकत होती. आरोपी सोहम मिंदर हा तिची नेहमी छेड काढत असे. त्यानंतर वैतागून भाग्यश्रीने आरोपीविरोधात पोलीस तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला तात्काळ अटक केली. मात्र तो जेलमधून सुटल्यावर फोटो व्हायरल करेल अशी भीती भाग्यश्रीला वाटत होती. त्यामुळे या तणावातून भाग्यश्रीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत चार जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र पोलिसांनी कडक शिक्षा व्हावी मात्र आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी महाविद्यालयीन तरुण तरुणींनी आणि नागरिकांनी तहसील कार्यालय गाठत निषेध व्यक्त केलाय.
अत्यंत गोड, गुणी आणि कलावंत होती. त्यामुळे ती असं कोणाच्या छेडखानीला भीक घालणारी नव्हती. तरी सुद्धा जी मुलं छेडछाड करत होती, त्या एकच मुलगा नव्हे तर त्यांचं पूर्ण रॅकेट या अंबडमध्ये कार्यरत आहे. एकाच मुलीला छेड काढतात असं नव्हे तर अनेक मुलींची सुद्धा छेड काढली जाते. कॉलेज म्हणजेच महाविद्यालय आमचं किंवा शाळा असेल किंवा बाजाराचं ठिकाण, तिकडंच गु गुरुवारचं सुद्धा बाजार भरतो, I T I असेल, तर या ठिकाणी दामिनी पथक आणि पोलीस पथक येणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा जरी आलं तरी ह्या मुलांना थोडासा चोप बसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं तिनं आत्महत्या केली त्याच पद्धतीनं जर आम्हाला त्या पीडितेला त्रास देणारा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला शोधून, किंबहुना गुन्हेगाराला शोधून म्हणण्यापेक्षा गुन्हेगारासोबत अनेक जण आहेत, चार पाच जण तरी नक्की आहेत आणि त्या सर्वांनाच या पद्धतीनं शिक्षा होणं गरजेचं आहे, तरच या पीडितेला सुद्धा न्याय मिळेल. दुसरं महत्त्वाचं की
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.